मी आणि चव्हाण साहेब जेवढा आमच्यातला जास्तीत जास्त अशा प्रकारचा जेवढा निधी तुम्ही मागताल तेवढा निधी पूर्णपणाने ताकदीने तुम्हाला द्यायला आम्ही तयार आहोत. पण तुम्हाला आमचं एक म्हणणं आहे, हे सत्पात्री दान आमच्या झोळीमध्ये टाका, कमळाच्या फुलाला बटन दाबा, चारही जणांना दाबा, एकट्या वैजनाथला नाही चारही जणाला, चारही जण तिरके सांगाल कवट्यातले, मला त्याच्यापेक्षा जास्त माहित आहे, कवट्यातले चार आणि या भागातले पाच, या पाच म्हणजे जवळपास नऊ जणांना तुम्ही सगळेजण कमळाच्या बटनानं पूर्णपणानं बहुमतानं सोळा तारखेला गुलाल लावायला आम्ही दोघ जण इथे येतो आणि त्या दिवशीपासून काम आमचं सुरू होईल.
पाच पाच.
ज्या कारण तुमचे उपकार आमच्यावर होतील, त्या उपकाराची परतफेड आम्ही दोघ जण सहा वर्ष खासदार आहोत. केंद्र सरकार राज्य सरकारच्या ज्या ज्या काही योजना असतील त्या सगळ्या या सिडको हडको वासियांना कवटावासियांना आणून द्यायची जबाबदारी ही राज्यसभा खासदार म्हणून मी डॉक्टर अजित गोपछडे आज घ्यायला तयार आहे. तुम्हाला सगळ्याला मी हात जोडून विनंती करतो की समाजामध्ये फूट पडू देऊ नका, समाजामध्ये इकडे तिकडं जाण्याचा प्रयत्न होऊ देऊ नका. पूर्ण सिडको हडको आणि कवट्या भागामधल्या आपल्या सगळ्या समाज बांधवांना भावनात्मक आवाहन करा, मी सांगितलेली गोष्ट घराघरापर्यंत पोहोचवा. अरे लिंगायताचा खासदार तुम्हाला विनंती करायला आहे, एक हिंदुत्ववादी खासदार तुम्हाला विनंती करायला आहे. अठरा पगड जाती एकत्र करा म्हणायला लागलो, कारण आमच्याकडे वर सत्ता आहे, खाली सत्ता आहे. तुमच्यामध्ये सत्तेच्या माध्यमातून आम्हाला हे विकास करायचा आहे. आम्हाला कोणात भांडण लावायचं नाही, आम्हाला कोणाचं डोसकं फोडायचं नाही, आम्हाला कोणाचे बोटं तोडायचे नाही, आम्हाला आमच्या लेकराचं रक्षण करायचंय, आमच्या मुलीबाळीचं रक्षण करायचंय, आमच्या गरिबाला श्रीमंत करायचंय, आमच्या लेकराला शिक्षणासाठी वसतिगृह बांधायचंय, आमच्या स्मशानभूमी आम्हाला वापस आणायचे आहेत, आमच्या लिंगायताच्या गरीब मुलींचे लग्न आम्हाला लावून द्यायचे. हे सगळं स्वप्न जर करायचं असेल तर माझ्या नऊच्या नऊ उमेदवारांना या भागातल्या कमळाची फुली मारून बहुमताने निवडून द्या, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.